जय शिवराय मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याची नोंद इतिहासात सुवर्ण अक्षरांनी केली गेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज फक्त एक योद्धे नव्हते, तर ते एक उत्तम इंजिनियर आणि नियोजक सुद्धा होते. आज आपण पाहणार आहोत महाराजांनी भोरप्याचा डोंगर निवडून ते अभेद्य Pratapgad का बांधला आणि त्यामागील त्यांची दूरदृष्टी काय होती. इतिहासातील संदर्भ आणि गरज. इसवी सन 1656 मध्ये महाराजांनी जावळीचे खोरे जिंकले. हे खोरे इतके घनदाट होते की तिथे सूर्याची किरणे पोहोचत नसत. पण या भागावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक भक्कम किल्ल्याची गरज होती. मोरोपंत पिंगळे यांच्या देखरेखीखाली महाराजांनी या किल्ल्याचे काम सुरू केले. इतिहासात नोंद आहे की महाराजांनी स्वतः या किल्ल्याची पाहणी करून भोरप्याचा डोंगर किल्ल्यासाठी निवडला होता. प्रतापगडाची रचना आणि वैशिष्ट्ये. Pratapgad हा किल्ला दोन भागात विभागलेला आहे. बालेकिल्ला आणि माची. या किल्ल्याची तटबंदी इतकी मजबूत आहे की आजही ती तशीच उभी आहे. महत्त्वाचे म्हणजे या किल्ल्याच्या पायथ्याशी 10 नोव्हेंबर 1659 रोजी अफजलखानचा वध झाला. महाराजांनी गडाची रचना अशी केली होती की शत्रूने आक्रमण केले तरी त्याला गडाच्या आत येणे अशक्य होते. खरी आणि ऐतिहासिक माहिती. इतिहासातील पुराव्यानुसार महाराजांनी अफजलखानाला जाणीवपूर्वक प्रतापगडच्या पायथ्याशी बोलावले, कारण त्यांना माहीत होते की खानाचे प्रचंड सैन्य आणि घनदाट जंगलात काहीच कामाचे ठरणार नाही. गडावरून तोफेच्या माराने खानाच्या सैन्याची दाणादाण उडाली. हा विजय केवळ तलवारीचा नव्हता, तर तो बुद्धीचा आणि योग्य निर्णयाचा होता. समारोप. मित्रांनो, Pratapgad आजही महाराजांच्या शौर्याची आणि व्यवस्थापनाची साक्ष देतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या या शिवप्रेमी कुटुंबाला अजून मोठे करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन आणि ऐतिहासिक माहितीसह. जय शिवराय.